पण या विषयावर अनेक विरोधकांचे ताशेरे खूप होत होते. पण आम्हाला माहिती होतं की आम्हाला हे काम पूर्ण करायचे आहे. आम्ही काहीच त्यावेळेस बोललो नाही, आम्ही शांततेने हे काम पूर्ण केलं.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील महारुद्र नगर परिसरातील अखेर पाण्याचे पाईपलाईनचे काम झाले सुरू. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला हा मुद्दा अनेक याबाबत पुरुष व महिला नगर परिषद जाऊन आक्रमक भूमिका घेऊन अनेक निवेदनसुद्धा दिले होते. पण आता या कामाला सुरुवात झाल्याची माहिती माजी नगरसेविका स्वाती मेटी यांनी दिलेली आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर महारुद्रनगरवासियांचा समस्याचा हल होत आहे. बरेच दिवसाचे या कामाचे सुरुवात झाली नव्हती. महारुद्रनगर परिसरातील महिला खूप पावसाच्या यामुळे आक्रमकही झाल्या होत्या. पण आम्ही त्यांना समजून सांगितले होते की आज नाही उद्या हे काम थोड्याच दिवसात चालू होणार आहे. पण त्यांना त्यांना असं वाटलं की हे आता आपल्याला फक्त आश्वासन देत आहे. पण प्रतापदादा, माननीय प्रतापदादा यांच्या निधीतून आपण या कामाची सुरुवात केली आहे. आजच भूमिपूजन झाले, आजच या कामाची सुरुवात झाली आहे. आणि सगळे रस्ते, लिटिल स्टार शाळेसमोरचा, संजूभाऊ ठाकूरच्या घराजवळचा, गणेशकरच्या घराजवळचा, सगळे रस्त्यांचं काम सुरू होत आहे. आणि त्याबरोबरच महारुद्रनगरवासियांची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाण्याची, त्याचा पण त्याची पण सुरुवात होत आहे. त्यानंतर आजच सुरुवात होऊन त्याचाही एक प्रश्न निकाली लागत आहे. तरी सर्व नागरिकांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. पण या विषयावर अनेक विरोधकांचे ताशेरे खूप होत होते. पण आम्हाला माहिती होतं की आम्हाला हे काम पूर्ण करायचे आहे. आम्ही काहीच त्यावेळेस बोललो नाही, आम्ही शांततेने हे काम पूर्ण केलं आणि आज ते काम पूर्ण होत आहे.
अनेक विरोधकांनी या रोडबद्दल ताशेरे ओढले आहे आणि काय सांगाल?
यापूर्वी नगर परिषद ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी कधीच या आमच्या समस्यांकडे लक्ष दिलं नाही. अनेक वर्षापासून नगर परिषद त्यांच्या ताब्यात असून सुद्धा आणि लोक इथले
म्हणजे काय दिले नाही, सत्ता नस तुमची सत्ता नव्हती म्हणून लक्ष दिलं नाही का?
आमची सत्ता नव्हती, त्यांची सत्ता होती आणि अनेक वर्ष होती. असंही नाही की बाबा फक्त पंचवार्षिक होती म्हणून, तरीही हे आम्हाला दुर्लक्षित केलं आणि गाव ठाण्यासारखं आमच्यासोबत हे केलं, जसं गावाच्या बाहेर असल्यासारखं. आणि इथं अनेक प्रश्न म्हणजे पाण्याचा, त्यानंतर रोडचा, अनेक प्रश्न समस्या इथं निर्माण होत्या, त्या आम्ही हळूहळू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आलो. नागरिकही आम्हाला सोबत आहेत आणि भविष्यात म्हणजे येणाऱ्या काही दिवसातच आम्ही इथे ज्या ज्या समस्या होत्या, रोड, नाली आणि पाणी,
म्हणजे नगर परिषद जाणीवपूर्वक तुमचे काम होऊन होते देत का? काँग्रेस प्रणित नगर परिषद होती, तुम्ही भाजप प्रणित आहे, काय सांगा?
आम्ही भाजप प्रणित आणि काँग्रेस प्रणित या संदर्भात बोलण्यापेक्षा काँग्रेसची सत्ता असून, निधी असून सुद्धा त्यांनी इथं कधीही लक्ष दिलं नाही.
नाही नाही माझं एक म्हणणं होतं का काँग्रेस प्रणित नगर परिषद होती, सत्ता काँग्रेसची होती नगर परिषदवर आणि तुम्ही विरोधी पक्षनेते काँग्रेसचे नगर परिषदमध्ये भाजपचे होते.
हां, बरोबर आहे. म्हणूनच त्यांनी काम होऊ दिलं म्हणूनच त्यांनी काम होऊ दिलं नाही हे म्हणायला काही हरकत नाही.
अधिक प्रतीक्षेनंतर हे काम सुरू झाले. नागरिक या नात्याने आपण काय सांगा?
नागरिक या नात्याने आम्ही हेच सांगू शकतो, ताईचे फार फार आभार व्यक्त करतो. आणि आमच्या इकडे सगळ्यात मोठी समस्या जी होती पाण्याची. एक महिन्या आधी जर पाहिलं असतं तर आमची तर पाण्याचे जे विहीर आहे त्या विहिरीचे पाण्याला वास नाही घेऊ शकत, एवढं खराब पाणी होतं, फार दुर्गंध येत होता त्या पाण्याचा. आमची अनेक समस्या आमच्या कॉलनीमधल्या ब- महिला पण तिथं गेलेल्या होत्या, त्या महिलांनी पण आक्रमक झाल्या होत्या. आणि दुसरी मोठी समस्या म्हणजे अशी या महारुद्र नगरची का पाणी आलं का बिलकुल दोन दोन फूट पाणी या रोडवर राहत होतं. अर्ध्या रात्री पप्पू आमचे पोटू यांना आम्ही फोन करत होतो का बा अहिर दादा ते पाणी काढ रे, असं करत त्या विहिरीत पूर्ण घाण जाते. तरी पण या आमच्या इकडं कोण्या सदस्यांना नाही ना ग्रामपंचायत आपल्या नगरपरिषदच्या कोणा नेत्यानं इथं कधी येऊन नाही पाहिलं. पण आज या ताईनं पप्पू भाऊला पप्पू भाऊनं इंटरेस्ट घेऊन आमच्या इथे करून दाखवलं, त्यांचे पण आभार मानतो. आणि कोणी किती काही काही जरी आज बोलत होतं आमच्या याच्याबद्दल तर आम्ही कोणाची ऐकणार नाही आहे. आमचं जे काम होते ते सुरळीत होऊ द्यायचं, बस एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.
तुम्ही या नगरीचे नागरिक झाले आणि नागरिक झाले असता तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागले, काय सांगा?
या ठिकाणी आम्हाला पप्पू भालेरावसारखा एक चांगला अ, नेता आम्हाला या मिळाला आहे आणि त्यांनी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी अ, मेटे मॅडमच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी खूप त्यांनी सहकार्य केलं.
तुम्ही या रोडसाठी अनेक निवेदन, अनेक आक्रमक भूमिका घेतली होती आणि ते आज रोडचे काम सुरू झाले, काय सांगा?
हा, बऱ्याच दिवसापासून महारुद्र नगर हे रस्त्यापासून नाली आणि पाण्याची पाईपलाईन या बाबपासून वंचित होते, परंतु बरेचसे निवेदन दिल्यानंतर याच्या आधी होते नगर परिषदला, त्यांनी सुद्धा कोणती दखल घेतली नाही. परंतु आज बरेचसे निवेदन दिल्यानंतर महारुद्र नगरवासियांची जिंक जीत झाली आणि नि दिलेल्या निवेदनाचं एक म्हणजे चांगलं फळ मिळालं, जेणेकरून आज पाईपलाईनची सुरुवात झाली, पाईपलाईन टाकण्याची खोदकामाची सुरुवात झाली. म्हणून सर्व महारुद्र नगरवासी आ- आजी अ, प्रतिनिधी दादा प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून आणि मेटेताई आणि त्याचबरोबर पप्पू भालेराव यांच्या माध्यमातून हे काम सुरळीत झालं आणि अं, कामास लागलं. रोड काम आणि नाली, त्याचबरोबर पाईपलाईन, म्हणून सर्व महारुद्र नगरवासी त्यांचे आभारी आहेत. आणि अ, त्याचबरोबर अ, महारुद्र नगरवासी सुद्धा हे आनंदित असून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहे.